तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्हाला 2022मध्ये कापूस पिकासंदर्भात एक सविस्तर माहिती, जसं खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, लागवड कशी करावी आणि एकंदरीत तुमच्या कापाशीचं जास्तीत जास्त उत्पन्न येथे मिळवायचं असेल तर सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला येथे सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपण जसं थंबनेलमध्ये वाचलंच आहे की कापसाच्या बियाण्याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण जर विचार केला 2021मध्ये कापसाचा जवळपास 10,000 रुपये सरासरी कापूस बाजारभाव शेतकऱ्यांना भेटला होता. त्याचा जर विचार केला तर एकंदरीत आपण ज्या कापूस बियाणे उत्पादक ज्या कंपन्या होता तर त्यांना देखील तिथं तडका बसलेला आहे. मित्रांनो, त्या कंपन्यांनी सरकारकडं मागणी केली होती की 2022मध्ये कापसाच्या बियाण्या दरात इथं वाढ करण्यात यावी. मित्रांनो, आपण सदर व्हिडिओमध्ये GR वाचू शकता की आपण जर विचार केला जे BG2 वाण होते तर यांच्या किमतीमध्ये आपल्याला वाढ झाल्याची पाहायला मिळते. जवळपास 810 रुपये प्रति बॅग आपल्याला ही बॅग भेटणार आहे, जी की 2021पर्यंत आपण 700 ते 750 रुपयाच्या आसपास आपल्याला भेटत होती. परंतु मित्रांनो, 2022मध्ये 800 ते 850 रुपयाच्या आसपास आपल्याला कदाचित कापूस बियाण्याची बॅग तिथं भेटू शकते. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल किंवा पहिल्यांदाच ऐकली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत, जे तुमच्या तिकडे कापसाची लागवड करतात, कापूस पिकाचं उत्पन्न घेतात, तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.